आज मला ना देवीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळ्या बनवायच्या होत्या, म्हणून म्हटलं चला आज गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवूया. तर नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या. या मऊ लुसलुशीत तर होताच, पण तोंडात घालताच विरघळतात आणि चवीला खूप छान लागतात. तर त्यासाठी मी इथे ना पाव किलो चणा डाळ चांगली निवडली, त्यानंतर स्वच्छ धुवून ती डबल पाणी घालून भिजत ठेवली. आपली डाळ पूर्ण भिजली गेली पाहिजे आणि जवळजवळ 1 ते 1.5 तास आपल्याला भिजवायची आहे, जेणेकरून ती मऊसूत शिजली जाईल. तर इथे आता चांगली 1 तास झालेला आहे आणि डाळ बघा डबल झालेली आहे, फुगली आहे आणि त्याचा जो एक दाणा घेतला तर त्याचे 2 तुकडे होतात, इतकी छान ती भिजली गेली आहे. आता आपण ही कुकरला लावूया आणि कुकरमध्ये लावताना मात्र लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जर कट हवा असेल तर कुकर थोडा मोठा असला पाहिजे, कारण कसं माहिती आहे त्याचं पाणी वरून शिटीतनं उतू जाऊ नये. तर आता मी 2 ग्लास पाणी घातलं आहे, मला कटाची आमटी पण करायची आहे, तर म्हणून मी याच्यात 2 ग्लास पाणी घातलं, पाव चमचा मीठ घातलं, त्याच्यानंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर मी त्याच्यामध्ये डाळ मऊसूत शिजण्यासाठी तेल घातलं आहे. आणि आपल्याला कुकरच्या 3 शिट्या करायच्या आहेत. जर तुमची डाळ भिजलेली नसेल तर तुम्ही 5 किंवा 6 शिट्या करा, जेणेकरून ती चांगली शिजली गेली पाहिजे. तोपर्यंत आपण इथे ना पीठ मळून घेऊया. आता मी इथे अगोदर 1 कप पीठ चाळून घेतलं, त्याच्यानंतर अजून 1.5 कप म्हणजे टोटल मी 2.5 कप पीठ घेणार आहे गव्हाचं आणि ते चाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये कोंडा राहता कामा नये, नाहीतर तुमची जी पुरणपोळी आहे ती कडक होऊन जाईल. आणि इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे, त्याच्यानंतर पाव चमचा मी इथे हळद घातली आणि ती पाण्यात घालायची आहे, कारण जेणेकरून ते सगळ्या पिठाला व्यवस्थित सगळीकडनं लागली गेली पाहिजे. आता सर्वप्रथम आधी मीठ मी मिक्स करून घेतलं आणि 1 कप पूर्ण पाणी आहे ना मी याच्यात घालून पीठ मळणार आहे आणि जसं लागेल तसं मी थोडं थोडं याच्यात पाणी घालणार आहे. आता माझं 2.5 कप पीठ होतं, त्यासाठी मी तुम्हाला इथे सांगणार आहे की किती टोटल तुम्हाला पाणी लागतं. तर अजून मी अर्धा कप घेतलं आहे, मात्र ह्याच्यातलं मी थोडंसं पाव कप आधी घालणार, कारण अगदी पण पातळ मला पीठ करायचं नाही आहे. तर पाव कप पाणी घालून मी ते चांगलं ते मळून घेते. आणि पीठ मळताना ना थोडंसं एकदम पण घट्ट नाही आणि एकदम पण असं पातळ मळायचं नाही आहे, कारण हे जे पीठ आहे ना आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तर इथे आता थोडंसं तेल घालून मी चांगलं पुन्हा एकदा मळून घेते. आणि दुसरं म्हणजे अशा पद्धतीने पाण्यात भिजत घातल्यामुळे ना तेलाचा वापर कमी होतो आणि पीठही चांगलं असं तिंबलं जातं. तर इथे आता मी पीठ मळून घेतलं आहे आणि मी थोडंसं किंचित घट्टच ठेवलं आहे. त्याच्यानंतर इथे एक ओला सुती कपडा घेऊन त्याच्यामध्ये ते पीठ पूर्ण गुंडाळायचं आहे, कारण काय की डायरेक्ट पाण्यात घालू नका, म्हणजे ते एकदमच बाहेरून ओलं चिकट होऊन जातं. तर त्यासाठी एखादा सुती कपडा घ्या आणि नंतर आपण ते एका बाउलमध्ये घालून त्याच्या वरपर्यंत पाणी ठेवायचं आहे. आणि जवळजवळ हे जे पीठ आहे ना ते आपण 1 तास भिजत ठेवणार आहोत.
तर इथे आता मी पाणी घातलं आणि ते वरपर्यंत लक्षात ठेवा, वरपर्यंत ठेवायचं म्हणजे ते पूर्ण पीठ भिजलं गेलं पाहिजे. तर आता मी ही जी डाळ आहे आपण 3 शिट्या झालेल्या आणि डाळ पण खूप छान शिजली आहे बघा भिजत घातल्यामुळे. आता जे पुरण करताना ना डाळ गरम गरमच थोडीशी हे करायची असते म्हणजे ती पटकन होते. आणि अशा प्रकारे जर डाळ शिजली ना तर तुमची वाटायला अजिबात वेळ लागत नाही. पण त्याच्या अगोदर मात्र जे पाणी आहे ना ते व्यवस्थित चाळणीतनं निथळून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच ती आपल्याला वाटायला घ्यायची. आता ह्याच्यामधली थोडीशी डाळ आहे ना मी ह्याच्यात काढून घेते, कारण मला कटाची आमटी करायची आहे. तर आता आपण हे जे हे चणा डाळ आहे ती आता वाटून घेऊया. तर ती वाटण्यासाठी मी इथे पोटॅटो स्मॅशर वापरते, पण तुम्ही एखादा पेला, वाटी किंवा ग्लासने पण ती वाटून घेऊ शकता. आणि अगदी काही मिनटातच म्हणजे जवळजवळ 5-7 मिनटात ही पाव किलो जी चणा डाळ आहे ती पटकन वाटून होते. बघा माझी झाली, ही वेळ अजिबात लागला नाही. आणि आता आपण ही काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात गूळ घालून आपलं पुरण करून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छान मस्त ती वाटली गेली आहे. तर इथे आता मी जाडबुडाचं असं एखादा पातेलं घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घाला. जाडबुडाचं ह्याच्यासाठी की घालून ती डाळ लागता कामा नये, म्हणजे करपता कामा नये ह्याच्यासाठी. आणि सुरुवातीला मी मीडियम गॅस ठेवला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये माझी जी डाळ पाव किलो होती म्हणून मी पाव किलोच इथे बारीक चिरलेला गूळ घेतला आणि ते मिक्स करायचं. आता कोण कोण पावडर गूळ पण वापरतात, म्हणजे गूळ तुम्ही कुठल्याही पद्धतीने हे घोटून घेऊ शकता. कोण कोण ह्याच्यामध्ये अख्खी डाळ घालतात म्हणजे शिजलेली आणि त्याच्यात गूळ घालून पण घोटून घेतात. तर आता इथे बघा माझी जे गूळ आहे ते वितळलं आणि पुन्हा मिश्रण पातळ झालं. आता मात्र आपल्याला गॅस जरा मोठा करायचा आहे आणि जसं ते मिश्रण आळत येतं पुरण तसं आपल्याला पुन्हा जरा मीडियमवर गॅस करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी छान वास आणि हे सुंठ पावडर घातली, अर्धा चमचा, अर्धा चमचा वेलची पावडर आणि जायफळ थोडंसं किसून घातलं आहे. सुंठ पावडर घालायचीच, कारण डाळ कधी कधी कोणाकोणाला बाधते, त्याच्यामुळे ती सुंठ पावडर घातल्यामुळे बाधत नाही. आणि त्याच्यानंतर आता बघा थोडंसं हे घट्ट होत आलं, असं चमचा रोवून बघायचा, तो उभा राहिला म्हणजे तुमचं पुरण झालेलं आहे. किंवा आपला जो चमचा आहे मिश्रण आपण ढवळतो तो त्याच्यामध्ये असं जर पुरण राहिलं याचा अर्थ ते झालेलं. आता गॅस बंद करायचा, ह्याच्यापुढे तुम्हाला मिश्रण ढवळायचं नाही, नाहीतर ते अगदी कडक होऊन जाईल आणि पुरणपोळी लाटताना त्रास होईल. आणि त्याच भांड्यात न ठेवता ते एखाद्या दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. एखाद्या पसरट भांड्यामध्ये पण केलं तर ते लवकर होऊन जातं. आणि पुरणपोळी करताना पुरण हे थंड झाल्यानंतरच आपल्याला पुरणपोळी करायची आहे. बघा, तूप घातल्यामुळे अजिबात टोपाला कुठेही आपलं पुरण राहिलेलं नाही आहे. तर आता आपण जे पीठ भिजत ठेवलेलं ते बघूया. तर इथे आता 1 तास पूर्ण झालं आहे आणि पीठही छान आता तिंबलं गेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, जो सुती कपडा आहे तो थोडासा असा पिळून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी मुरतं, तर त्यामुळे ते पिळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपलं जे पीठ आहे ते मी तुम्हाला दाखवते, अगदी लोण्याच्या गोळ्याप्रमाणे ते पीठ होऊन जातं. आणि अशा पद्धतीने जर केलं ना हे तुमचं पीठ, तर तेलही कमी लागतं आणि छान पुरणपोळ्या अगदी मऊसूत होतात. म्हणजे तोंडात घालतात ना ते इतक्या त्या काय सांगू तुम्हाला, इतक्या चविष्ट लागतात ना की एक खाल्ले की दुसरी खावीशी वाटते. तर आता मी थोडंसं आता पुन्हा याच्यात तेल घालून थोडंसं जे हाताला चिकटपणा लागतंय त्याच्यासाठी आपल्याला तेल घालायचं आहे आणि पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आणि पीठ बघा अशा पद्धतीने केलं ना की त्याच्यामध्ये एक असा लवचिकपणा निर्माण होतो, त्यामुळे काय होतं लाटताना ना ती पुरणपोळी तुमची फाटत नाही, असा लवचिकपणा झाला पाहिजे. कारण आपण यांना गव्हाच्या पिठाला करतोय, जर मैद्याच्या करत असलो तर तेवढी भीती नसते, पण गव्हाच्या करताना ते पीठ चांगलं तिंबलं गेलं पाहिजे. आता मी इथे जवळजवळ 9 गोळे पुरणाचे आणि 9 गोळे माझे पाव किलोमध्ये मोठ्या मोठ्या साईजची पुरणपोळी करायला झालेले आहेत. तर इथे एक मी आता इकोबेक पेपर घेतला, एखादा पेपर घ्या आणि त्याच्यावर मी इथे तांदळाची पिठी वापरते. तांदळाची पिठी वापरल्याने जी आपली पुरणपोळी आहे ना अशी सरकली जाते आणि व्यवस्थित लाटली जाते आणि एक्स्ट्राचं जर पीठ असेल तेही आपल्याला काढता येतं. आता मी आधी पुरीसारखं ती लाटून घेतली आणि त्याच्यानंतर मध्ये पुरणाचा गोळा ठेवून ते आपण जसं मोदक कसं गोळा करतो तसं करून ते बंद करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचं तुम्हाला वाटलं की खूपच पीठ आहे तर काढून टाकायचं, नाहीतर शक्यतो पीठ काढायचं नाही, कारण आपली पुरणपोळ्याचं जे पुरणाला पुरणपोळीसाठी तेवढं पीठ पण आवश्यकता आहे, नाहीतर ती फाटून जाईल. तर आता मी इथे थोडंसं हाताच्या साहाय्याने, दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने मी इथे थोडंसं प्रेस करून ती लाटी चपटी करून घेतली आणि पुन्हा तांदळाच्या पिठीमध्ये घोळून आता आपल्याला थोडंसं बोटांच्या साहाय्याने ती सगळीकडे जे पुरण आहे ते पसरवून घ्यायचं आणि मगच लाटायला घ्यायची. अगदी अलगद करायचे. लाटतानाही आपल्याला ती अगदी जोर देऊन लाटायचं नाही, कारण ही काही मैद्याच्या पिठाची पुरणपोळी नाही आहे, तर अलगद आपल्याला लाटायचं आहे जेणेकरून ती फाटली गेली नाही पाहिजे. आणि थोडंसं उलट सुलट करून आपल्याला ती पुरणपोळी आहे ना लाटायची आहे, एकाच साईडने लाटायची नाही आहे, कारण दोन्ही साईडने व्यवस्थित लाटली गेली पाहिजे. आणि आवश्यक वाटल्यास आपण थोडंसं त्याच्यात तांदळाची पिठी घालायची आणि जास्त झाली तर ती झटकून टाकायची जेव्हा आपण भाजायला घेतो तेव्हा. तर इथे आता माझी पुरणपोळी बघा, मी कुठेही व्हिडिओ स्किप केला नाही आणि व्यवस्थित लाटली जाते आणि खाली पेपर घेतल्याने ती सरकली पण जाते, आपल्याला हवी तशी ती फिरवता येते. लाटताना ना साईड साईडने अशी लाटायची आहे, म्हणजे ती अशी जाडही होता कामा नये आणि एकसारखी सगळीकडनं लाटली गेली पाहिजे. तर आता मी थोडंसं इथे पीठ पुन्हा लावून घेते, कारण शक्यतो बघा तुम्हाला दिसत असेल किती पातळ माझं ते गव्हाचं पीठ असूनही पुरणपोळी लाटली गेली आणि जे पुरण आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं गेलं आहे. तर आता आपण इथे तवा गरम करत ठेवला आहे आणि तव्याला तूप लावून घ्यायचं, कारण पुरणपोळी टाकल्यावरती तव्यावर घातल्यावरती चिटकू नये याच्यासाठी, आणि तवाही अगदी खूप कडकडीत तापवायचा नाही आहे. तर आता एक साईड आपण आधी भाजून घ्यायची आणि थोडेसे बुडबुडे आले की साईडने असं तूप सोडायचं. तूप सोडल्यामुळे काय होतं, पुरणपोळी छान अशी फुगते, फुगायला मदत होते. आणि दुसरं, पुरणपोळी करताना सारखं उलटपुलट उलटपुलट करायचं नाही, कारण पुरणपोळी ही नाजूक असते आणि ती चमचा लागून मध्येच फाटू शकते. म्हणून मी एका साईडने आधी भाजून घेतली आणि नंतर आता दुसऱ्या साईडने मी उलटून घेणार आहे. ती सारखी उलटपुलट केली ना की चमच्याचं पण काही लागून ती फाटू शकते. आता बघा मस्त तूप घातल्यामुळे ती चांगली फुगली गेली आहे. तर असं साईडने तूप सोडायचं आणि वरूनही तूप, तुम्हाला तेल तूप काही वापरू शकता. किती छान पुरणपोळी बघा फुगली. आता दुसरी मी तुम्हाला करून दाखवते, पण ती वाटीच्या पद्धतीने. आता ज्यांना वाटी करायला जमते त्यांनी अशी दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने वरून दाब देत खोल वाटी करायची, मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आणि आपला जो पुरणाचा गोळा आहे तो आतमध्ये भरायचा आणि भरताना आपला जो उजवा हात आहे त्याच्याने पुरण दाबायचं आणि डाव्या हाताने आपली जी गव्हाच्या पिठाची वाटी आहे ती हळूहळू सरकून पुन्हा मोदकाप्रमाणे ते एक गोळा करून असं तिथेच दाबून घ्यायचं. आता मी इथे पीठ काढलं नाही कारण मला थोडंसं कमी वाटलं आणि म्हणूनच मी काय केलं की ते दाबत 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 ते घातलं, कारण ते जे पुरण आहे त्याला पीठही तितकंसं हवं आहे. तर अशा पद्धतीने ही दुसरी मी लाटून घेतलेली आणि ही बघा ही पण छान फुलली गेली. माझ्या एकूण एक पुरणपोळ्या ना त्या कुठेही अशा फुगल्या नाही, ते चांगल्या फुगल्या गेल्या आहेत. आणि इथे काढताना मात्र ना अशी जाळी किंवा टोपली वगैरे असे ज्या खाली काहीतरी जाळीदार ठेवायचं, जेणेकरून त्याची वाफ निघून ते पुरणपोळी ओली होणार नाही. आणि ते बघा माझ्या सगळ्या पुरणपोळ्या करून झाल्यात, अगदी अशा मऊसूत झालेल्या आहेत आणि खायला ते इतक्या टेस्टी लागतात ना. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट्सही करा, म्हणजे मला कळेल की मी केलेली रेसिपी चांगली आहे की नाही. अशाच पुन्हा नवीन रेसिपी घेऊन येणार, तोपर्यंत धन्यवाद.